आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीरशुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा डॉक्टर योगेश कोडकर, MD panchakarma, Ayurveda चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क 9850827442 आणि 9764808592. वेळ संध्याकाळी 3 ते 7 वाजेपर्यंत. कुडाळ नगरपंचायतच्या पटांगणावर शासनाच्या वतीनं विकसित भारत संकल्प यात्रेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मात्र मोदी सरकार या नावास आक्षेप घेत कुडाळ नगरपंचायतीच्या महाविकास आघाडीच्या सत्ताधारी नगरसेवकांनी हा कार्यक्रम रोखण्याचा प्रयत्न केला. आता महाविकास आघाडीच्या नगरसेवकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
जुईली काल कुडाळ नगरपंचायतीच्या पटांगणावर काल शुक्रवारी शासनाच्या वतीने विकसित भारत संकल्प यात्रेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि हा केंद्र शासनाचा कार्यक्रम असताना राज्य सरकार त्यावर त्याने आयोजन केलं होतं. मात्र मोदी सरकार या नावास आक्षेप घेत कुडाळच्या नगरपंचायतीच्या सत्ताधारी आघाडीचे जे नगरसेवक असेल आणि नगराध्यक्ष उपस्थित यांनी त्याला विरोध दर्शवला होता आणि हा विरोध करण्याचा प्रयत्न केल्यानंतर भाजप आणि ठाकरे शिवसेनेच्या नगरसेवकामध्ये जोरदार राडा झाला, एकामेकात घोषणाबाजी झाली आणि नंतर याचं पुनर्वसन धक्काबुक्कीमध्ये झालेलं होतं आणि यानंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, 353 शासकीय कामात अडथळा आणल्या संदर्भात गुन्हे दाखल करा असं भाजपच्या कार्यकर्त्यांनी मागणी केलेली होती. आणि भाजपचे जे जिल्हाध्यक्ष असेल प्रभाकर सावंत, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अतुल काळसेकर आणि भाजपचे विरोधी नगरसेवक कार्यकर्ते यांनी तत्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती, नाहीतर मुख्यमंत्र्यांना करून हक्कभंग आणण्याची तयारी दर्शवलेली होती. अशा वेळी या सगळ्या प्रकारामध्ये सकाळी निलेश राणे जे आहेत, निलेश राणे कुडाळ पोलीस स्टेशनात दाखल झालेले होते आणि त्यांनी या संदर्भात मागणी केलेली होती, जोपर्यंत गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत आपण उठणार नाही याची भूमिका घेतलेली होती. त्यानंतर मुख्य कार्यकारी जे आहेत यांनी या संदर्भात तक्रार दाखल केल्यानंतर सर्वांवर 143, 149, 186 आणि 506 असे 10 ते 12 जणांवर शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाले होते. यामध्ये शिवसेनेचे गटाचे उपनगराध्यक्ष असतील किरण शिंदे, मंदार शिरसाट, उदय मांजरेकर, सचिन काळप, संतोष शिरसाट या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांवर नगरसेवकावर गुन्हे दाखल झालेले पाहायला मिळतात. त्यामुळे एक प्रकारची खळबळ जी आहे माजलेली होती, कारण शासकीय कामातला अडथळा गुन्हा दाखल झाल्यानंतर याची फिर्याद नगरपंचायतीचे मुख्य कार्यकारी जे आहेत यांनी दिली आणि यानंतर रात्री उशिरा गुन्हे दाखल झालेले पाहायला मिळतात.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.